धडगावहून अक्कलकुवा जो चुलवड राणीकलम वाया जो रस्ता जातो, त्या रस्त्यावरती काही ठिकाणी रस्त्याचं काम सुरू आहे. हे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं सुरू आहे. या रस्त्यावरती काही पुलं बांधण्यात येत आहेत. ही पुलंसुद्धा पूर्वीपासून दुर्लक्षित आहेत. पुलावरचे लोखंड उखडलेले आहे, जसं जरलीचा पूल आहे, हा अत्यंत धोकादायक पूल झालेला आहे. हा पूल कधी नदी जर मोठी आली, पुराचं पाणी आलं तर हा पूल अक्षरशः वाहून जाईल, तिथं जीवितहानी होऊ शकते, प्रवाशांना अत्यंत त्रास होऊ शकतो. असा भयंकर असा हा पूल झालेला आहे. हा पूल जसा बसा तिथं बांधण्यात येत आहे. वाळू, नंतर मोठमोठे दगड, सिमेंट कमी, अशा पद्धतीने हा पूल कधीही पडू शकतो, अशा पद्धतीचं निकृष्ट काम सुरू आहे. हे पुलाचं निकृष्ट काम सुरू आहे, हे तात्काळ थांबवण्यात यावं अशी आमची संघटनेची मागणी आहे. खूप वर्षापासून हे काम सुरू होत आहे आणि सुरू होत असताना हे जे ठेकेदार आहेत, हे काही इंजिनियर आहेत, हे भ्रष्टाचार करून हे निकृष्ट काम करतात आणि लूटमार करतात, म्हणून त्यांच्यावरती ही कारवाई करण्यात यावी अशी आमची संघटनेची मागणी आहे. जय बिरसा.
जय आदिवासी, जय बिरसा.